जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली दिलेल्या सबस्क्राईब ऑप्शनवर क्लिक करा.
कराड विमानतळाबाहेर असणाऱ्या मुंढे येथील परिसरात असणारी तीन दुकाने चोरट्यांनी फोडून सुमारे पन्नास हजाराहून जादा यवज लंपास केलेला आहे. आपण दृश्य कराड वार्ताच्या माध्यमातून पाहू शकता की ही जी दुकाने आहेत ती चोरट्यांनी मध्यरात्री फोडलेली आहे आणि यामधील रोख रक्कम आणि काही मालसुद्धा लांबवलेला आहे. हे चोरटे जे आहेत ते सध्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये कैद झालेले आहे आणि त्या दृष्टीने सध्या कराड शहर पोलीस तपास करत आहेत. अस्लम मुल्ला, कराड वार्तासाठी. एकंदरीत ही तीन दुकाने फोडल्यामुळे इतर जे दुकान व्यावसायिक आहेत त्यांच्यामध्ये खळबळ उडालेली आहे.
एकनाथ पाटील. मग मी पुण्याला गेलो दोन दिवस झाले, तर ते रात्री सव्वा चारच्या दरम्यान फोडले दुकान आणि तिथं फुटेजमध्ये हे झाले, कैद झाले त्या कॅमेऱ्यात.
काय काय गेले तुमचं?
मग दुसरं कशाला हात लावलेलं नाही, फक्त कॅश गेले. फक्त कॅश चाळीस एक हजार रुपये गेले सगळे मिळून.
किती गेले? किती दुकानं फोडलेत आता या परिसरात?
आत्ता दोन दुकानं फोडलेत, एक फ्लॅट फोडला आहे, एक दुक एक फ्लॅट आणि दोन दुकानं फोडल्यात.
किती चोरटे किती आहेत एकूण फुटेजमध्ये?
चौघजण आहे. फुटेजमध्ये कैद झाले त्यांचे चेहरे. ते सर ते क पलीकडं फुटेज घ्यायला लागलेत, बघा जावा तुम्ही.
नाव दीपक नामदेव शिवदास. आमच्या इथे ते चोरीचा प्रकार रात्री चार वाजता सकाळीच्या पहाटे चार साडेचारच्या आसपास घडलेला आहे. एकूण मुद्देमाल मोबाईल तसेच रोकड रक्कम आणि शिवाय चप्पल असा टोटल दहा ते बारा हजार रुपयाचा माल इथून चोरीस गेलेला आहे.
हे ठिकाण कुठलं आहे?
मुंडे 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 विमानतळ.
हातात काहीतरी चौथीच्या चप्पल आहे. नवीन एक घातलं होतं पायात.